मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोप्या भाषेत समजून घ्या. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत असतात. वय एकवीस ते साठ वर्ष, दरमहा पंधराशे रुपये मिळणार. दरवर्षी शासन छेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार. अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून. पात्रता पहा. महाराष्ट्र रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. साठ वर्षपेक्षा जास्त वय असेल तर अपात्र असाल. अपात्र कोण असेल? अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरात कोणी टॅक्स भरत असेल तर, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तर, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर, कुटुंबातील सदस्यांकडे चार चाकी वाहन असेल तर, ट्रॅक्टर सोडून. लागणारी कागदपत्रे कोणती ते बघूया. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, फोटो. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुद्धा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.